हॅलो फ्रेंड्स, मी आज घेऊन आलेली आहे PhD Entrance 2024 संशोधन पद्धती पेपर पहिला. पहिल्या पेपरमधील शैक्षणिक तंत्रविज्ञान या घटकातील MCQ प्रश्न. हा घटक SET PET एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका. चला तर मग पाहूयात शैक्षणिक तंत्रविज्ञान या घटकावरील एक्झाममध्ये कसे प्रश्न विचारतात ते आता आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, शैक्षणिक तंत्रज्ञान म्हणजे काय? ऑप्शन नंबर 1 आहे अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुधारण्यासाठी विविध पद्धती, साधने, तंत्रे, प्रणालीचा वापर, विकास व मूल्यमापन. पर्याय नंबर 2 आहे शिक्षणाच्या विकासाकरिता नवीन तंत्राचा पद्धतीचा वापर. पर्याय नंबर 3 आहे अध्ययन अध्यापनाची परिणामकारकता वाढवण्यासाठी शास्त्रीय ज्ञानाचा उपयोग. पर्याय नंबर 4 आहे विज्ञानातील संशोधने सिद्धांताचा शिक्षण प्रक्रियेत उपयोग. आता तुम्हाला हा प्रश्न नीट वाचायचं, उत्तर सांगायचं आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर 1 म्हणजे पर्याय नंबर ए, अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुधारण्यासाठी विविध पद्धती, साधने, तंत्रे, प्रणालीचा वापर, विकास व मूल्यमापन. नेक्स्ट प्रश्न, डॅश यालाच माध्यम तंत्रविज्ञान देखील म्हटले जाते. आता प्रश्न नीट वाचायचा. डॅश डॅश यालाच माध्यम तंत्रविज्ञान देखील म्हटले जाते. काय असेल याचं उत्तर सांगा पाहू. आता ह्याचे पर्याय वाचूया आपण. पर्याय नंबर 1 आहे हार्डवेअर अप्रोच, पर्याय नंबर 2 आहे अनुदेशान उपागम, पर्याय नंबर 3 आहे सॉफ्टवेअर अप्रोच, पर्याय नंबर 4 आहे वर्तन उपागम. तर ह्याचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3 आहे सॉफ्टवेअर अप्रोच. तंत्रविज्ञान या मराठी शब्दाचा मूळ ग्रीक शब्द टेक्नॉलॉजिया या शब्दाचा अर्थ आहे डॅश डॅश. आता ह्याचे पर्याय पाहूया आपण. पर्याय नंबर 1 आहे उपचार करणे, पर्याय नंबर 2 आहे निदान करणे, पर्याय नंबर 3 आहे उपचार व निदान करणे, पर्याय नंबर 4 आहे चिकित्सा व उपचार करणे. आता ह्याचं उत्तर काय आहे पहा. तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर 4 चिकित्सा व उपचार करणे. काय उत्तर आहे? पर्याय नंबर 4 चिकित्सा व उपचार करणे.
प्रश्न चौथा, NCERT या संस्थेने डॅश डॅशमध्ये शैक्षणिक तंत्रज्ञान केंद्र स्थापन केले. NCERT, आता ह्या NCERTचं आपण लॉंग फॉर्म पाहूयात. National Council of Educational Research and Training Centre ह्याचा लॉंग फॉर्म. ह्याच्यावर सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो, NCERTचे लॉंग फॉर्म काय. तर या संस्थेचे शैक्षणिक तंत्रज्ञान केंद्र केव्हा स्थापन झाले असं प्रश्न विचारलेला आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2, इसवी सन 1973ला याचं काय झालेलं आहे, शैक्षणिक तंत्रज्ञान केंद्र स्थापन झालेलं आहे. नेक्स्ट प्रश्न, शैक्षणिक तंत्रविज्ञानाच्या मर्यादा आहेत. प्रश्न आहे शैक्षणिक तंत्रविज्ञानाच्या मर्यादा आहेत. तर त्याचे पर्याय पाहूयात. पर्याय नंबर 1 आहे अतिप्रयोगशीलता, पर्याय नंबर 2 आहे मोठी भांडवल गुंतवणूक, पर्याय नंबर 3 आहे नाविन्याचा अस्वीकार, पर्याय नंबर 4 आहे वरील सर्व. आता काय असेल याचं उत्तर काय असेल सांगा पाहू. तर याचं उत्तर आहे वरील सर्व. याचं उत्तर काय आहे? वरील सर्व. शैक्षणिक तंत्रविज्ञानाच्या मर्यादा आहेत. अतिप्रयोगशीलता ही काही कामाची नसते. मोठी भांडवलशाही गुंतवणूक, मोठी भांडवली गुंतवणूक ही सुद्धा शैक्षणिक तंत्रविज्ञानाच्या एक मर्यादाच आहे. नाविन्याचा अस्वीकार, तुम्ही तंत्रज्ञान वापरायलात आणि त्याच्यामध्ये नाविन्याचा जर स्वीकार केला नाही तर ही सुद्धा एक मर्यादा आहे. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय नंबर 4, वरील सर्व. नेक्स्ट प्रश्न, अनुदेश तंत्रविज्ञानाचा उगम हा डॅश झालेला आहे. पर्याय प्रश्न नीट वाचा. अनुदेश तंत्रविज्ञानाचा उगम हा डॅश झालेला आहे. आता काय आहे? पर्याय नंबर 1 पहा, उपयोजित मानसशास्त्रातून. नंबर 2 आहे शैक्षणिक मानसशास्त्रातून. नंबर 3 आहे प्रायोगिक मानसशास्त्रातून. नंबर 4 आहे वास्तववादी मानसशास्त्रातून. तर याचं उत्तर काय असणार आहे सांगा पाहू. याचं उत्तर काय असणार आहे? NCERTने स्थापन केलेल्या शैक्षणिक तंत्रविज्ञान केंद्राला सद्यस्थितीत डॅश नावाने ओळखले जाते. आता पर्याय नंबर 1 आहे केंद्रीय शिक्षण संस्था NIE, number 2 आहे निरंतर शिक्षण केंद्र CCE, number 3 आहे केंद्रीय शैक्षणिक तंत्रज्ञान संस्था CIET, number 4 आहे शिक्षण विस्तार केंद्र EEC. तर याचं उत्तर काय असेल सांगा. तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3, केंद्रीय शैक्षणिक तंत्रज्ञान संस्था CIET. तर याचा लॉंग फॉर्म काय आहे? Central Institute C, Central Institute I, ऑफ एज्युकेशनलचं ई आणि टेक्नॉलॉजीचं T. Central Institute of Educational Technology हे त्याचं लॉंग फॉर्म आहे आणि सगळे लॉंग फॉर्म तुम्हाला पाठ करून ठेवायचे आहेत. ह्याच्यावरसुद्धा तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारला जातो. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रश्न, शैक्षणिक तंत्रविज्ञानात विचार केला जात नाही. शैक्षणिक तंत्रविज्ञानात विचार केला जात नाही. आता कशाचा विचार केला जात नाही? शैक्षणिक व्यवस्थापनाचा, अध्यापनाच्या नियोजनाचा, शैक्षणिक मार्गदर्शनाचा, तर यापैकी नाही. तर याचं काय उत्तर असणार आहे? याचं उत्तर आहे यापैकी नाही. म्हणजे कशा सगळ्याचाच विचार केला जातो ना. शिक्षणाच्या व्यवस्थापनाचा विचार केला जातो, अध्यापनाचे नियोजन ह्याचा पण विचार केला जातो. पर्याय नंबर 3 शैक्षणिक मार्गदर्शनाचा पण विचार केला जातो. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय नंबर 4 यापैकी नाही. नेक्स्ट प्रश्न, प्रोग्राम व डेटा तात्पुरत्या स्वरूपात साठवून ठेवण्यासाठी डॅडॅश उपयोग होतो. प्रोग्राम व डेटा तात्पुरता साठवून ठेवण्यासाठी डॅडॅशचा उपयोग होतो. म्हणजे कशाचा उपयोग होतो? त्याचं पर्याय नंबर 1 आहे रॅम, पर्याय नंबर 2 आहे रोम, पर्याय नंबर 3 आहे CD, पर्याय नंबर 4 आहे DVD. तर याचं उत्तर काय असणार आहे? पर्याय नंबर 1 रॅम हे त्याचं उत्तर असणार आहे. नेक्स्ट प्रश्न, विद्यार्थी व शिक्षकामध्ये संप्रेषण परिणामकारक होऊ शकत नाही डॅश कारण डॅश डॅश. प्रश्न नीट वाचा. विद्यार्थी व शिक्षकामध्ये संप्रेषण परिणामकारक होऊ शकत नाही कारण डॅश डॅश. तर ह्याच पर्याय नंबर बघायचे. पर्याय काय आहेत? शारीरिक अडथळे, पर्याय नंबर 2 आहे भाषिक अडथळे, पर्याय नंबर 3 आहे भावनिक अडथळे, पर्याय नंबर 4 आहे वरील सर्व. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? वरील सर्व. तर ह्याचं शारीरिक अडथळा हा पण एक विद्यार्थी व शिक्षकामध्ये संप्रेषण परिणामकारक होऊ शकत नाही हे अडथळा आहे. एखाद्या विद्यार्थ्याला कुठला तर व्यंग असेल तर हा एक 100% अडथळा होऊ शकतो. भाषिक अडथळा, शिक्षकाची भाषा वेगळी, विद्यार्थ्याची भाषा वेगळी असेल तर पण हा अडथळा होऊ शकतो. भावनिक अडथळा, शिक्षकाला काय म्हणायचं आहे किंवा विद्यार्थ्याला काय म्हणायचं हे जर एकमेकापर्यंत भावना त्यांच्या कनेक्ट होत नसतील, एकमेकापर्यंत पोहोचत नसेल तर हा सुद्धा एक अडथळा आहे. म्हणून ह्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 4 वरील सर्व. नेक्स्ट प्रश्न, अध्यापनाचे प्रकार आहेत. नंबर 1 आहे अभिसंधान, नंबर 2 आहे अनुदेशन प्रशिक्षण आणि नंबर 4 आहे वरील सर्व. तर याचं उत्तर काय आहे सांगा. तर याचं उत्तर आहे वरील सर्व. तर अध्यापनाचे सगळे प्रकार आहेत. नंबर 1 अभिसंधान आहे, नंबर 2 अनुदेशन आहे, नंबर 3 आहे प्रशिक्षण आहे. हे तीनही प्रकार अध्यापनाचे आहेत, म्हणून याचं उत्तर आहे वरील सर्व.
नेक्स्ट प्रश्न, अनुदेशन तंत्रविज्ञान म्हणजे? नंबर 1 आहे पर्यायाचा, अनुदेशन म्हणजे विविध कृतींची मालिका की ज्याद्वारे अध्ययन उद्दिष्टे साध्य होते. नंबर 2, अनुदेशन म्हणजे असे मार्गदर्शन की ज्यामुळे विद्यार्थी क्षमतांचा विकास होतो. नंबर 3, अनुदेशन म्हणजे नवनवीन तंत्रे पद्धती वापरण्याची कला. आणि नंबर 4 आहे वरील सर्व. तर याचं उत्तर काय असणार आहे सांगा पाहू. तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3, अनुदेशन. अनुदेशन म्हणजे नवीन नवीन तंत्रे पद्धती वापरण्याची कला. चला तर नेक्स्ट प्रश्न, शिक्षणाचे तंत्रविज्ञान म्हणजे? शिक्षणाचे तंत्रविज्ञान म्हणजे? अनुदेशन तंत्रविज्ञान म्हणजे? पर्याय नंबर 1 आहे अनुदेशन म्हणजे विविध कृतींची मालिका की ज्याद्वारे अध्ययन उद्दिष्टे साध्य होते. नंबर 2 आहे अनुदेशन म्हणजे असे मार्गदर्शन की ज्यामुळे विद्यार्थी क्षमतांचा विकास होतो. नंबर 3 आहे अनुदेशन म्हणजे नवनवीन तंत्रे पद्धती वापरण्याची कला. नंबर 4 आहे वरील सर्व. तर सांगा पाहू याचं उत्तर काय असणार आहे. तर याचं उत्तर आहे नंबर 1, अनुदेशन म्हणजे विविध कृतींची मालिका की ज्याद्वारे अध्ययन उद्दिष्टे साध्य होते. नेक्स्ट प्रश्न, शिक्षणाचे तंत्रविज्ञान म्हणजे? पर्याय नंबर 1 आहे शिक्षणशास्त्रातील तत्वे, नियम, सूत्रे, पद्धती यांचा वैज्ञानिक क्षेत्रात उपयोगाचा अभ्यास. नंबर 2 आहे विविध फलक, टेप रेकॉर्डर, प्रक्षेपित व अप्रक्षेपित साधनांचा अभ्यास. नंबर 3 आहे शिक्षणशास्त्रातील विविध तत्वे, नियम, सिद्धांत, सूत्रे, पद्धती यांचा पद्धतशीर अभ्यास. नंबर 4 आहे पर्याय बी व सी. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे सांगा पाहू. तर ह्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 सी, शिक्षणशास्त्रातील विविध तत्वे, नियम, सिद्धांत, सूत्रे, पद्धती यांचा पद्धतशीर अभ्यास म्हणजेच शिक्षणाचे तंत्रविज्ञान होय. नेक्स्ट प्रश्न, ICT म्हणजे? ICT म्हणजे काय? ह्याचा लॉंग फॉर्म बघा. तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं की ICTचे लॉंग फॉर्म येतात आणि हा एक PYQ प्रश्न आहे, परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे. ICT म्हणजे काय? तर ह्याचं पर्याय नंबर 1 बघा, information and computer technology. Number 2 आहे इंटरकनेक्टेड टेक्नॉलॉजी. नंबर 3 आहे इन्फॉर्मेशन कॉमन टेक्नॉलॉजी. नंबर 4 आहे इन्फॉर्मेशनल अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. तर ह्याचं उत्तर आहे number 4, information and communication technology. म्हणून म्हणाले नेक्स्ट प्रश्न, अनुदेशन तंत्रविज्ञानाची वैशिष्ट्ये आहे डॅश डॅश. अनुदेशन तंत्रविज्ञानाची वैशिष्ट्ये आहे डॅश डॅश. तर ह्याचं उत्तर आहे, म्हणजे पर्याय आहे त्याचे, नंबर 1 स्वगतीने अध्ययन, नंबर 2 एकसंघ मांडणी, नंबर 3 आहे दृढीकरणास महत्त्व, नंबर 4 ए अँड सी. तर याचं उत्तर काय असणार आहे? पर्याय number 4 A and C. A and C म्हणजे पहिलं आणि तिसरं, स्वगतीने अध्ययन आणि दृढीकरणास महत्त्व. अनुदेशन तंत्रविज्ञानाची वैशिष्ट्ये कोणते कोणती आहेत मग? स्वगतीने अध्ययन करणे आणि दृढीकरणास महत्त्व देणे हे अनुदेशन तंत्रविज्ञानाची वैशिष्ट्ये आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन या बटनाला ऑन करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचे नोटिफिकेशन येत राहील. Thank you for watching this video.